प्रभाग तीनमधील शिवसेनेचे उमेदवार सागर वनखंडे राष्ट्रवादीचे उमेदवार दिगंबर जाधव रेश्मा जुबेर चौधरी शैला शिवाजी दुर्वे यांचा प्रचार शुभारंभ मिरजेतील गणेश मंदिरामध्ये गणरायाची आरती करून प्रचाराचा शुभारंभ सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभागामधील शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या पॅनलचा प्रचार शुभारंभ आज करण्यात आला मिरजेतील गणेश मंदिरात गणरायाची आरती करून प्रचाराचा प्रारंभ करण्यात आला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले शिवसेनेचे उमेदवार सागर वनखंडे राष्ट्रवादीचे उमेदवार दिगंबर जाधव रेश्मा जुबेर चौधरी शैला शिवाजी दुर्वे यांचे तगडे पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आले आहे यावेळी शिवसेनेचे महापालिका क्षेत्रप्रमुख मोहन वनखंडे सर माजी नगरसेविका आणि प्रभाग दोनमधील शिवसेनेचे उमेदवार अनिता वनखंडे राष्ट्रवादीचे नेते जुबेद चौधरी अशोक दुर्वे सनी दुर्वे उपस्थित होते चर्चेत गुंतवून मित्र पक्षांना फसवण्याचा भाजपचा डाव होता पण तो डाव पलटवून शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचं तगड पॅनेल प्रभाग तीन प्रमाणेच अन्य प्रभागात उभं करण्यात आला आहे अशी प्रतिक्रिया शिवसेना महापालिका क्षेत्र प्रमुख मोहन वनखंडे यांनी दिली आहे सांगली मिरज उपाड महापालिकेची इलेक्शन आता होऊ घातलेली आहे या याच्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर चर्चा करत असताना बऱ्याच वेळेला आम्हाला फसवणूक होते असं लक्षात आल्यानंतर राष्ट्रवादी आज गट आणि शिवसेना शिंदे गट आम्ही एकत्रित येऊन इथं प्रभाग क्रमांक तीनमध्ये आज आम्ही इलेक्शनची प्रचार नारळ आपण वाढवतो आहे प्रभाग या तीनमध्ये सागर वनखंडे दिगंबर जाधव आपल्या असणाऱ्या रेश्माताई चौधरी आणि शैलाताई दुर्वे असं तगडं पॅनल घेऊन आम्ही तीन माजी नगरसेवक आणि ज्यांच्या घरामध्ये चाळीस वर्षे नगरसेवक होतो असे चौधरी घरानं हे एक ते एकत्र येऊन आम्ही इथं निवडणुकीचा आज प्रचार शुभारंभ करतोय मला मोठा आनंद आहे की एक असणारे उपमुख्यमंत्री जे अर्थमंत्री आहेत ज्या महाराष्ट्रातल्या सर्व विकासाला निधी देत आहेत आणि ह्या सांगली मिरज कुपाळ महापालिकेमध्ये असणारे जो नगर विकास खात्याचा निधी देणारे नगर विकास मंत्री असणारे आमचे एकनाथबाई शिंदे आहेत त्यामुळे आमच्या ह्या पॅनलमधून निवडून आल्यानंतर आम्हाला विकासाला निधी अर्थमंत्री आणि विकास मंत्री कमी पडू देणार नाहीत आमचं पॅनल या लोकांच्या जनतेच्या विकास विकासासाठी नगराच्या विकासासाठी काम करेल अशी मी ग्वाही देतो